दुधी भोपळ्यामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, ब जीवनसत्व, प्रथिने, खनिजे, आर्द्रता, तंतुमय, पिष्टमय पदार्थ हे सर्व पोषक घटक असतात. आयुर्वेदानुसार दुधी भोपळा हा पित्तनाशक व कफनाशक, हृदय, मूत्रजल, सप्तधातूंचे पोषण करण्यात बलकारक आहे. दुधी भोपळ्यामध्ये कमी उष्मांक असल्याने तो हृदयरोगासाठी एक वरदानच ठरला आहे. हृदयविकारामध्ये वाईट कोलेस्ट्रॉल साठवून रक्तपुरवठा सुरळीत होण्यास अडथळा निर्माण होतो. अशावेळी रोज सकाळी अर्धा कप भोपळ्याचा रस, त्यामध्ये तुळशीचे दहा ते बारा पाने, पुदिन्याचे दहा ते बारा पाने, सैंधव मीठ, जिरे व काळी मिरी एकत्र करून रोज सकाळी हा रस प्यावा. यामुळे रक्तवाहिन्यावरील अडथळा दूर होऊन रक्तपुरवठा सुरळीत होतो. त्याचप्रमाणे दुधी भोपळा हा धातुपिष्टकर असल्याने गर्भवती स्त्रीने आहारामध्ये दुधी भोपळ्यात नेहमी सेवन करावे. यामुळे गर् गर्भवती स्त्रियांचे आरोग्य चांगले राहून गर्भाचे पोषणही व्यवस्थित होते. त्याबरोबर गर्भावस्थेमध्ये वारंवार होणारा मळ व स्तंभाचा त्रासही कमी होतो. स्थूल व्यक्तींनी वजन कमी करण्यास रोज संध्याकाळी जेवणापूर्वी दूध दूध दुधी भोपळ्याचे सूप प्यावे. या सुपामध्ये सैंधव, जिरे व हळद, मीठ व गाईच्या तुपाची फोडणी द्यावी. यामुळे पोट भरल्याची भावना निर्माण होते व शरीरात सर्व पोषक घटक मिळतात. त्याचप्रमाणे आपणास शांत झोप येत नसेल तर अशावेळी दुधी भोपळ्याचा रसा तयार केलेले तेल डो डोक्याला व तळपायाला लावावे. हे सर्व तेल बनवताना दुधी भोपळ्यासोबत त्याची पाने व फुले घ्यावीत. या तेलामुळे थंडावा निर्माण होऊन शांत झोप लागते. अतिउष्णता, जुलाब, आम्लपित्त, मधुमेह, अति तेलकट खाणे यामुळे वारंवार तहान लागत असेल तर अशावेळी ग्लासभर दुधाचा रस, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यावा. यामुळे ह्यामधून शरीराबाहेर जाणारे क्षार कमी होतात. त्याचबरोबर तहान लागणे कमी होते व थकवा जाणवत नाही. थकवा जाणवत नाही. जर आपणास आजारी पडला तर त्यामुळे आपणास अशक्तपणा जाणवत असेल व शे शरीर कृश झाले असेल, अशा वेळी भोपळ्याचा हलवा हा ह्यामध्ये खडीसाखर, वेलदोडे, दूध, बदाम, मनुके घालून जेवणानंतर खावा. यामुळे आपणास काही दिवसामध्ये शरीरातील अशक्तपणा दूर होण्यास मदत होते. खूप ताप आला असेल तर अशा वेळी दुधी भोपळ्यामध्ये सूप पिणे उत हा उत्तम औषध ठरते. ताप कमी होण्यास मदत होते. त्याचे ताप चढत अस असल्यास दुधी भोपळा किसून घ्यावा व त्याचा लेप कपाळावर लावा. असे के असे केल्याने ताप उतरण्यास मदत होते.
अतिउष्णतेमुळे डोळ्याची आग होत असेल तसेच डोळ्याची लाली वाढली असेल तर अशावेळी दुधीचा की किस कापसावर ठेवून तो कापूस डोळ्यावर ठेवावा. आपण शांतपणे पडून राहावे. यामुळे डोळ्याची उष्णता कमी होण्यास मदत होते. अति काळजीने मेंदूचा ताणतणाव वाढला असेल आणि त्यातून असह्य तीव्र डोकेदुखी त्रास होत असेल तर अशावेळी एक कप दुधीचा रसामध्ये एक चमचा मध घालून प्यावा. यामुळे डोकेदुखी थांबते. पित्त प्र प्रकृतीच्या व्यक्तींना पित्ताचा तसेच उष्णतेचा त्रास होत असेल तर नियमितपणे आहारामध्ये दुधीचे सेवन करावे. यामुळे शरीरात शीतलता प्र प्राप्त होते. दुधीचे बी औषध म्हणून उपयुक्त आहे. या बिया दुधात वाटून घेतल्यास मेंदूची कार्यक्षमता वाढून विस्मरण कमी होते. तसेच मस्तकाची उष्णता कमी होऊन मेंदूचा उत्साह वाढतो. त्या उष्णतेमुळे शरीरातील लाहीलाही होत असेल तर दुधीचा रस खड त्यामध्ये खडीसाखर घालून प्यावा. यामुळे उष्णतेचा त्रास कमी होण्यास मदत होते. आपणास लघवी करण्यास त्रास होत असेल, त्याचबरोबर लघवी करताना जळजळ होत असेल तर अशावेळी ग्ला ग्लासभर दुधी रस घेऊन त्यामध्ये अर्धे लिंबू पिळून घ्यावे. यामुळे मूत्रातील अतिरिक्त आम्लाचे प्रमाण कमी होते व साहजिकच शरीराची उष्णता कमी होऊन लघवीचे जळजळ थांबते. त्याचप्रमाणे आपल्या तळपायांना भेगा पडतात, त्या भेगा आपल्या पायांची शोभा कमी करतात. आपले पाय कोणासमोर दाखवण्यास लाज वाटते. अशावेळी दूध दुधीचे सिद्ध केले तेल तळपायांना लावून पायामध्ये मोजे घालावे. यामुळे उष्णतेचा त्रास कमी होऊन आपल्या पायांच्या भेगा भरून येतात. त्याचबरोबर आपण आप आपल्या आहारामध्ये दुधीचा वापर नियमित करावा. अनेक जणांना त्याचबरोबर लहान मुलांना दूध दुधी भोपळ्याची भाजी खाण्यास आवडत नाही. अशावेळी आपण थालपीठ, कोशिंबीर, पराठा, हलवा, सूप अशा अनेक स्वरूपात दुधी भोपळ्यापासून पदार्थ बनवू शकतात. ते लहान मुलांना तसेच मोठ्या माणसांना खायला देऊ शकतात. त्यामुळे दुधीचे सेवन होईलच, त्याचबरोबर आपणास अनेक आजारापासून सुटका होण्यास मदत होईल. तसेच दुधी भो भोपळं सेवन करताना आपण खाली काळजी घेतली पाहिजे. जर दुधी भोपळा कडू असेल तर आणि तुम्ही त्याचा ज्यूस पिला तर तुमच्या जीवात धोका निर्माण होऊ शकतो. आपणास सतत उलट्या होऊ शकतात. त्याचप्रमाणे आपणास रक्तस्राव होऊ शकतो आणि पोटदुखी, जुलाब यासारख्या समस्या होऊ शकतात. आपणास रुग्णांना योग्य उपचार मिळाला नाही तर मृत्यूसुद्धा होऊ शकतो. प्रत्येकजण आपल्या आरोग्याची काळजी घेत असतो. चांग चांगल्या आरोग्याचे अनेक जण सोशल मीडियावर लाईफस्टाईलचे संबंधित टिप्स फॉलो करतात. अनेक सोशल मीडियावर लाईफस्टाईल संबंधित काही थेरपी चुकीच्या पद्धतीने सांगितले जाते, त्यामुळे आपले आरोग्य धोक्यात येऊ शकते. आपण इंटरनेटद्वारे व्हिडिओ सेशन किंवा माहितीद्वारे अशा गोष्टी फॉलो करतो ज्या आपणास अनेकदा अडचणीत आणू शकतात. त्यातीलच एक म्हणजे दुधी भोपळा चव कडवटपणाचा आरोग्यावर घातक परिणाम हो होतो. त्याकरता आपण थोडा भोप दुधी भोपळा कापून घेऊन त्याची चव बघावी. जर त्याची चव कडू असेल तर शक्यतो वापरू नका. चव चांगली असेल तर त्याचा ज्यूस बनवत हरकत नाही. या पद्धतीने आपण दुधी भोपळा सेवन करताना काळजी घेतली पाहिजे आणि आपले आरोग्य सुधारण्यास मदत होईल.